नेहमी नेहमी तीच भाजी चपाती डब्याला नेऊन कंटाळा आला, मग असा पालक पराठा नक्की ट्राय करा. भरपूर पौष्टिक पण आहे आणि चवीला पण भन्नाट लागतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता सगळ्यात आधी आपल्याला पालक शिजवून घ्यायचा आहे. पालक चांगला शिजला की तो आपल्याला लगेच थंड पाण्यात घालून घ्यायचा. असं केल्याने काय होतं, पालकचा हिरवागार रंग तसाच टिकून राहतो. आता पालक गार झाला की आता आपण पालकची प्युरी बनवून घेऊया. यामध्ये मी थोडी कोथिंबीर ॲड केली आहे, कारण या दोघांचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं. पालक प्युरी बनवून झाली की आता आपण मिरचीची पेस्ट बनवून घेऊया. यासाठी मी इथे 4-5 लसणाच्या पाकळ्या, एक अर्धा इंच आलं आणि कोथिंबीर थोडीशी आणि 3-4 मिरच्या घेतल्या आहेत. आता याची पण आपण बारीक पेस्ट बनवून घेऊया. दोन्ही पेस्ट आता आपल्या तयार झाल्या आहेत. आता आपण पराठ्यासाठी लागणारं पीठ मळून घेऊया. त्यासाठी एका परातीत मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये आता आपण केलेली पालक प्युरी घालूया. त्यानंतर मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीर यांची पेस्ट केली होती ती आपण घालून घेऊया. हे 2 चम्मच मी घेत आहे, तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये आता घालणार आहोत आपण चवीप्रमाणे मीठ, नंतर 1 चमचा हळद, चवीप्रमाणे लाल तिखट, 1 चमचा जिरे, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धनेपूड, हे सगळं घालून आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपण सगळं आधी जी पालक प्युरी आपली आहे त्याच्यामध्येच हे पीठ सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण त्याच्यामध्ये पाण्याचा अंश आहे. परत आपण पाणी टाकल्यानंतर जास्त पातळ होऊ शकतं, म्हणून पहिलं आपण त्या पालक प्युरीमध्येच हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि नंतर मग लागेल तसं पाणी टाकत आपल्याला ते पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त पातळही मळायचं नाही किंवा जास्त घट्टही मळायचं नाही. जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो तसं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ आता आपलं चांगलं मळून झालं आहे. आता याला एक 20 मिनटं असंच आपण ठेवून द्यायचं. असं केल्याने पीठही चांगलं मुरतं आणि त्याचे पराठेही चांगले होतात. एक 20 मिनटं झाले आहेत आणि तुम्ही बघू शकता पीठ कसं मऊसूद झालं आहे. आता याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया आणि आता आपण पराठे लाटून घेऊ. तुम्ही बघू शकता इथे पराठा आपला मस्त पातळ असा लाटून झाला आहे. आता आपण पराठा भाजून घेऊया. त्यासाठी इथे गॅसवर मी तवा गरम करत ठेवला आहे. तवा चांगला तापला की असे बाजूने तेल सोडून घ्यायचं. त्याने काय होतं, पराठा असा तव्याला चिकटत नाही. चपाती करत असताना सेम प्रोसेस करायची, म्हणजे तव्याला ती चिकटत नाही आणि तवा चांगला तापलेला पाहिजे, नाहीतर मग पराठा किंवा चपाती काही तव्याला चिटकू शकते. आता आपल्याला पराठा दोन्ही बाजूने चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे. इथे तुम्ही तुपाचा किंवा बटरचा वापर करू शकता, पण मी इथे तेल वापरलं आहे. पराठा आपला इथे दोन्ही बाजूने आता चांगला भाजला आहे. पराठे दह्यासोबत किंवा सॉससोबतही छान लागतात. आपण एक नाश्त्यालाही बनवू शकतो किंवा टिफिनसाठीही चांगला पर्याय आहे. त्यामुळे नक्की ट्राय करा असा पालक पराठा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कसा झाला आहे तो. चला मग पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.